नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे अर्जुन तन्वीला विचारत असतो तेव्हा मात्र ती लगेचच पुन्हा एकदा अश्विनची ढाल बनवते. बघ ना अश्विन हा कसं बोलतो आहे माझ्याशी आणि काय म्हणतो आहे की या केसशी माझा संबंध आहे. तर तेव्हा अर्जुन म्हणतो, पण मी तुझं नाव कुठं घेतलं, मी तर फक्त या घरातील म्हणजे मी मधुभाऊंबद्दल बोलत होतो, तर तू कशाला मध्येच तुझं स्वतःहून नाव घेतलं. तर लगेचच आता सायली म्हणते, हो ना, चोराच्या मनात चांदणं. आणि इकडे आता प्रिया घाबरते. लगेचच कल्पना तिची बाजू घेते आणि म्हणू लागते, हे बघ मला बाकीचं काही माहीत नाही अर्जुन, पण तुझ्यामुळे तो महिपत शिकरे पुन्हा एकदा आपल्या घराची पायरी चढला आहे आणि हे मला चालणार नाही. एकतर तुम्ही त्या मधुभाऊंना सुद्धा इथं आणून ठेवलं, त्यामुळे आपल्या घराचा धोका अजूनच वाढलेला आहे. दुसरीकडे पूर्ण आजी सुद्धा अर्जुनला ठणकावून सांगते, जर काही तुझ्या केसमुळे घरातल्या माणसांना त्रास झाला ना तर मी खपवून घेणार नाही. इकडे मात्र लगेचच आता प्रिया नाटक करू लागते, देवा माझ्या घराला सुखरूप ठेव, घरातल्या माणसांना सुखरूप ठेव, या केसमुळे काही प्रॉब्लेम येऊ देऊ नको. आणि अशी नाटकं मात्र आता ती करायला लागते. इकडे मात्र अर्जुन आणि सायलीला तिच्या वागण्याचं अजूनच आश्चर्य वाटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायली म्हणते की आपण जोड्यांचा खेळ खेळूया, तेव्हा लगेचच कल्पना तिला टोचून म्हणते की त्यासाठी जोडीसुद्धा योग्य लागते ना. तर आता लगेचच प्रिया म्हणते, ह्यांना काय कळणार खरी जोडी काय असते ते, आणि खरी जोडी पण असायला हवी असं कल्पना आणि प्रिया तिला म्हणत असतात. तेव्हा सायली म्हणू लागते की या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल की आमच्या जोडीमध्ये किती प्रेम आणि विश्वास आहे, त्यामुळे आमचीच जोडी जिंकणार हे मी अक्षय तृतीयाला नक्की सिद्ध करेल. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.